Thane पूर्व येथील पीपल्स एज्युकेशन सोसायटी शाळेचा विद्यार्थी आर्यन देवळेकर याची भारतीय सैन्य दलात लेफ्टनंटपदी नियुक्ती झाल्याबद्दल शाळेच्या वतीनं आर्यनचा आज सन्मान करण्यात आला. ठाणे पूर्वेत राहणारा 22 वर्षीय आर्यन देवळे सेवा आयोगातर्फे घेण्यात येणारी सर्व्हिस सिलेक्शन बोर्ड परीक्षा पहिल्याच प्रयत्नात पास केली. त्यानंतर चेन्नई येथे एक वर्षाचं प्रशिक्षण पूर्ण करून 8 मार्च रोजी आर्यन याची आसाम रेजिमेंट येथे लेफ्टनंट पदावर नियुक्ती झाली आहे. ही बाब शाळेसाठी अभिमानाची असल्यानं ठाणे पूर्व येथील पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या वतीनं लेफ्टनंट आर्यन देवळेकर याचा आज सन्मान करण्यात आला. यावेळी PE society English medium primary स्कूलच्या मुख्याध्यापिका भारती यादव, PE society English medium high school आणि ज्युनियर कॉलेजचे मुख्याध्यापक दादा कर्णवर आणि सोसायटीचे आजीव सभासद रेखा वाघ, कुमार आर्यन देवळेकर याचे पालक हर्षद देवळेकर आणि मानसी देवळेकर आदींसह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थीही मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी मुलांना मार्गदर्शन करताना लेफ्टनंट आर्यन देवळेकर यांनी मुलांनी स्वप्न पाहिली पाहिजे, कारण स्वप्न नक्की पूर्ण होतात असं सांगितलं. आपण देखील असंच स्वप्न पाहिले आणि परिश्रम घेतले आणि आज आपण लेफ्टनंट झालो आहोत. सुरुवातीपासूनच शाळेच्या शिक्षकांचं मार्गदर्शन आणि कुटुंबियांची साथ मिळाली म्हणून आपण आपलं स्वप्न पूर्ण करू शकलो असं सांगून शाळेतील जुन्या आठवणींनाही त्यानं उजाळा दिला.
तर आज पीपल्स एज्युकेशन सोसायटी या ठिकाणी माझा सत्कार झाला. त्यासाठी मी खूप जास्ती शाळेचे आभार मानतो आणि जे शाळेचे प्रिन्सिपल आहेत दादा कर्नावट सर यांचे पण खूप आभार मानतो की त्यांनी या शाळेच्या एका मुलाला, जो मुलगा शाळेच्या अशा ज्या गॅदरिंगमध्ये भीडमध्ये होता, त्या मुलाला आज तो त्यांचा मुलगा जो आज लेफ्टनंट झाला त्याच्यासाठी त्यांनी बोलावलं, त्यासाठी खूप जास्ती त्यांचे आभार. आणि या स्कूलनी नेहमीच मोटिवेट केलेलं आणि लहानपणापासूनच प्रभाव मिलिटरी स्कूलमध्ये मी होतो. सो प्रभाव मिलिटरी स्कूलचे पण खूप जास्ती धन्यवाद की त्यांनी अशा या स्कूलमधून आम्हाला प्लॅटफॉर्म दिला, त्याच्याने आम्ही स्वप्न बघू शकलो की आर्मीमध्येही आपण जाऊ शकतो. तर माझी सुरुवात अशीच झाली प्रभाव मिलिटरी स्कूलपासून. सो प्रभाव मिलिटरी स्कूल या संस्थेमुळे इकडे मुलांना खूप चांगला ट्रेन केलं जातं आणि त्यांना एक बेसिक डिसिप्लिन दिली जाते. सो माझा प्रवास असा होता की UPSCची एक्झाम क्लिअर केल्यानंतर मी SSB first अटेम्प्टमध्ये क्लिअर झालो आणि माझी ऑल इंडिया रँक 54 आली.
त्यानंतर जॉईनिंग झाल्यानंतर मी ऑफिसर्स ट्रेनिंग अकॅडमी चेन्नई इथे एक वर्ष ट्रेनिंग केली आणि 8 मार्च, दिनांक 8 मार्चला मी कमिशन झालो 6th Assam रेजिमेंटमध्ये, इंडियन आर्मीमध्ये. आणि त्याचा मोस्टली क्रेडिट मी शाळेच्या सगळ्या टीचर्सना देईल, कारण शाळा हीच जागा आहे जिथून आपण सुरुवात करतो आणि त्या जागेला कधी आपण विसरलो नाही पाहिजे. तर हेच माझ्या मनात नेहमी राहिलं आणि जेव्हा लहान होतो तेव्हा मीही विचार करायचो की शाळेत मी पण कधी चीफ गेस्ट म्हणून जाईन आणि आज तो दिवस आलेला आहे. आफ्टर 7 इयर्स 2018ला मी या शाळेतून पासआउट झालो आणि बरोबर 7 वर्षानंतर आज मी या शाळेत परत आलेलो आहे. सो त्याचे मला खूप जास्ती त्यासाठी मी देवाला खूप धन्यवाद करतो.
मुलांना काय मार्गदर्शन करशील?
मुलांसाठी मी एवढंच म्हणेन की हेच वय आहे स्वप्न बघण्याचं आणि स्वप्न झोपताना नव्हे तर खुल्या डोळ्यांनी बघितले तर ते स्वप्न खूप जास्ती फायदेशीर असतात आणि ते मुलांनी बघावे. सो मी एवढंच त्यांना सांगेन की वर्क हार्ड आणि डेडिकेशन हेच लाईफमध्ये पुढे कामी येतं.
आमच्या शाळेचं नाव पीपल एज्युकेशन सोसायटीचे इंग्रजी माध्यम high school and junior college, Kopri, Thane पूर्व. आमच्या शाळेचा विद्यार्थी आर्यन देवळेकर आज देशसेवेसाठी त्याची लेफ्टनंटपदी निवड झालेली आहे. असे अनेक विद्यार्थी या शाळेतून घडून गेलेत, त्यांनी यशाचा शिखर गाठलेला आहे. त्यांचा सत्कार याच्यासाठी केला की आमच्या शाळेचा विद्यार्थी आणि देशसेवेसाठी त्याने एवढे प्रयत्न, देशसेवेसाठी त्यांनी अजून पुढे जावावे आणि आमच्या शाळेतल्या मुलांना त्यांनी जेव्हा जेव्हा मार्गदर्शन लागेल मुलांसाठी तेव्हा त्यांनी मार्गदर्शन करावे आणि आमच्या मुलांना पण वाटावं की देशाच्या सेवेसाठी जाण्यासाठी आर्यनसारखे प्रयत्न केले पाहिजेत.